Maharashtra धर्मनिरपेक्ष कर्मचारी शिक्षक संघटना आयोजित प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी राज्यस्तरीय मेळावा रविवार दिनांक 15 जून 2025 रोजी रामा .इन हॉटेल, जव्हार येथे विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. संघटनेच्या मागण्या काय आहेत? आदिवासी भागात काम करणाऱ्या प्राध्यापकांना व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एक स्तर वेतन मिळावा. आदिवासी भागात काम करणाऱ्या प्राध्यापकांना व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार प्रोत्साहनपर भत्ता मिळावा. इंजिनिअरिंग कॉलेजबाबत विविध समस्या सोडवाव्या. CHB ऐवजी एकत्रित दरमहा वेतन, प्राध्यापकांची सेवानिवृत्ती वयवर्ष 65, 2016 नंतर PhD असलेल्यांना 3 वेतन वाढीव, अशा प्रकारे प्रमुख मागण्या तसेच प्राध्यापकांच्या, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित विविध मागण्यांसाठी आयोजित मेळाव्यात विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये यांनी संघटनेचे पदाधिकारी तसेच आलेल्या सर्व भागातील शिक्षकांना येणाऱ्या अधिवेशनात आमदार दौलत दरोडा, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार निरंजन डावखरे यांच्यासोबत तुमच्या मागण्या उपस्थित करून मागण्या पूर्ण करायचा प्रयत्न करणार असे आश्वासन आमदारांनी दिले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विजय पवार, संस्थापक अध्यक्ष मस्त आणि सिनेट सदस्य, मुंबई विद्यापीठ, डॉक्टर निर्मला एन पवार सरचिटणीस, डॉक्टर संदेश एम डोंगरे कोषाध्यक्ष तसेच मोठ्या संख्येने शिक्षक वर्ग उपस्थित होता. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी महाले सर यांनी विशेष परिश्रम घेतले. जव्हारहून जहीर शेख.
अजय डोके नावाचे एक विद्यार्थी जव्हार तालुक्यातील डोके गावचे, त्यांना त्याच्यामध्ये प्रवेश मिळाला आणि त्याच्यातून ते पुढे MBBS झाले. MBBS झाल्यावर ते थांबले नाही, तर त्यांनी जिद्द बाळगली, मला IAS व्हायचं, मला कलेक्टर व्हायचं, म्हणून त्यांनी ठरवलं, मनाशी पुन्हा बांधली आणि त्यांनी प्रयत्न केले. आज डॉक्टर अजय डोके हे IAS झाले, पहिला IAS Jawhar तालुक्यात. आणि त्याच्यासाठी अनेक शिक्षकांनी, अनेक मान्यवरांनी, अनेक प्राध्यापकांनी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी त्यांचा तेवढाच सहभाग असतो. आपल्यापेक्षा शिक्षकेतर वर्ग 4 कर्मचारी किंवा शिक्षकेतर कर्मचारी खूप मेहनत त्यांना करावी लागते आणि म्हणून अशा पद्धतीने आपण सगळे आहोत. इथले सातवा वेतन आयोग मिळालाच पाहिजे, इथे तुमचे वेतन वाढी मिळाल्याच पाहिजे.
हे तुमचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी जरूर तुमच्या संघटनेच्या पाठीशी तुमच्या सगळ्यांच्या बरोबरीने मी राहील. तुम्ही ज्या ज्यावेळी मला हाक द्याल त्या त्यावेळी मी तुमच्या बरोबर येईल. अजून मिळाला नसेल तर आता अधिवेशनाच्या काळामध्ये अजूनही आपल्याला वेळ गेलेली नाही आहे, त्याच्यामध्ये आपण प्रश्न विचारू. त्या ठिकाणी मला सांगा, माझा योगेश भोसकर नावाचा PA आहे मंत्रालयात, त्याच्याजवळ मी तो प्रश्न टाकायला सांगतो. आतापर्यंत 20-25 प्रश्न त्या भागातले तुम्ही टाकले आणि ही जी आपली अडचण आहे किंवा आपल्यावर जो अन्याय झालेला आहे हा अन्याय दूर करण्यासाठी त्या ठिकाणी मी जरूर प्रयत्न करेन. आपल्याबरोबर आदरणीय ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेब आहेत, आदरणीय डावखरे साहेब आहेत, यांना बरोबर घेऊन पदवीधर आणि शिक्षक आमदार यांना बरोबर घेऊन आणि हा एक प्रश्न त्या ठिकाणी आम्ही सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आणि ज्या ज्यावेळी तुम्हाला अडचण येईल त्या त्यावेळी जरूर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या सदैव पाठीशी राहू. एवढंच या निमित्ताने सांगून मी थोडी मला घाई आहे. खरं म्हणजे तुम्ही माझे सगळे सहकारी आहे, पण उद्या आदरणीय मुख्यमंत्री मनोरला येत आहे आणि त्या सभेला जवळजवळ 10,000 माणसं मला न्यायची आहे. ती जबाबदारी माझ्या आणि प्रवास करतोय जिल्हाभर, आता मला मोखाड्याला जायचं, त्यामुळे मला या ठिकाणी रजा द्यावी अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
सातव्या वेतन आयोगानुसार वेतन भत्ता देण्यात यावं अशी विनंती मी आपल्यासमोर करत आहे सर. आणि हे आपण शासन दरबारी मांडणी करावी याची आणि आपल्या आदिवासी भागातले जे प्राध्यापक आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण मदत करावी. खास हा जो मुद्दा घेण्यासाठी आम्ही Jawhar l अधिवेशन बोलावलं असतो. आमची संघटना महाराष्ट्र लेवलची आहे, पूर्ण मुंबई, नाशिक, धुळे, जळगाव, अमरावती, कोल्हापूर सगळे आमचे मेंबर आहेत, सभासद आहेत. पण इथे घेण्याचा उद्देश हा की हा जो ज्वलंत प्रश्न साईडलाईन झालेला आहे तो तुमच्या आपल्या समोर यावा. आणि मला माहिती की सरांचं बॅकग्राऊंड, सर शिक्षण क्षेत्रात होते, पण सरांचं काम बघून त्यांना वोटिंग झाली इथे. त्यामुळे सरांच्या कामाला आपण जोरदार प्रतिसाद दिला पाहिजे आणि त्यांच्या कामामुळेच ते आमदार झाले. काही लोक वर्षभरात आमदार होतात, काही लोक कामामुळे होतात. कामाला फार महत्व आहे. जो कामामुळे होतो तो कर्तबगार असतो.
त्यामुळे सरांची लौकिक ऐकूनच आम्ही सरांना विनंती केली की सर तुम्ही कार्यक्रमाला या आणि बाकीचे मुद्दे सर आम्ही डिस्कस करतच आहोत. हे दोन महत्वाचे मुद्दे आहेत. इंजिनिअरिंग कॉलेजचे पण काही मुद्दे आहेत सर. आणि CSB आता नेटसेट डिग्री कॉलेजला नेटसेट किंवा PhD लागते, तर काही प्राध्यापक नेटसेट झालेले आहेत, PhD झालेले आहेत, पण सरकारने भरती बंद केल्यामुळे डिग्री कॉलेजला त्यांना आपण CSB म्हणजे एक क्लॉक आवर बेसिसवर ठेवतो. 800 रुपये, 750 असं त्यांना क्लॉक आवर बेसिस देतो. एकत्रित वेतन केलं तर फक्त 20 ते 25 हजार त्यांचं वेतन होतं सर. जेव्हा एडेड जो
शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांना आपण पुष्पहार अर्पण करत आहोत. या ठिकाणी आदरणीय आमदार हरिश्चंद्र भोयेजी.
सगळ्यात पहिला जो GR आहे एक्सपेरिमेंटल श्रेणीचा, तो 6 ऑगस्ट 2002चा आहे आणि त्या GRच्या धर्तीवरती सगळ्या आदिवासी भागात, महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 14 जिल्हे आहेत आणि त्या 14 जिल्ह्यांमध्ये सगळेच्या सगळे जे आदिवासी विभाग आहेत.